सदर बझार पोलीस ठाण्याच्या विशेष पथकानं विश्वास संपादन करून बँक मॅनेजरची ऑनलाईन फसवणूक करणाऱ्या बिहारमधील आरोपीला शिताफीनं पकडून त्याच्याकडून सात लाखांची रोकड हस्तगत केली.
एका सरकारी प्रथितयश बँकेच्या महिला मॅनेजरचा विश्वास संपादित करून बँकेत दोन कोटींची मुदत ठेवण्याचा बहाणा करून ऑनलाईन पद्धतीनं तब्बल तेहतीस लाख सात हजार पाचशे दहा रुपयांची रोकड बँकेतून स्वतःच्या खात्यावर आर टी जी एसद्वारे ट्रान्सफर करून घेतली. या गुन्ह्याचा सदर बझार पोलिसांनी छडा लावून फसवणूक करणारा आरोपी ऋत्विक वर्मा उर्फ दीपक कुमार वर्मा, राहणार पोखारा, बेतिया वेस्ट, चंपारण्य, बिहार याला बिहार राज्यात जाऊन अटक केली. यातील फिर्यादी या पंचवीस मेच्या दुपारी सव्वा तीन ते सव्वीस मेच्या दुपारी साडेतीन या दरम्यान सत्त्याण्णव बावन्न दहा पंचेचाळीस अठरा या मोबाईल क्रमांकावरून अनोळखी व्यक्तीचा फोन आला. यातील फिर्यादी यांना पंचवीस मेच्या दुपारी सव्वा तीन ते सव्वीस मेच्या दुपारी साडेतीन या दरम्यान सत्त्याण्णव बावन्न दहा पंचेचाळीस अठरा या मोबाईल क्रमांकावरून अनोळखी व्यक्तीचा फोन आला. त्यानं मी आहेरकर ऑटोमोबाईलचा मालक राजेश आहेरकर बोलत आहे असं सांगून बँकेत मुदत ठेव म्हणून दोन कोटीची रक्कम ठेवायची आहे असं म्हणून विश्वास संपादित केला. बोलता बोलता त्यानं मॅनेजरचा मोबाईल क्रमांक घेऊन त्यावर त्यानं आहेरकर ऑटोमोबाईलचं नाव आणि खाते क्रमांक अकरा बत्तीस एकोणपन्नास छत्तीस अठ्ठ्याऐंशी एक याची माहिती पाठवून दिली. आहेरकर ऑटोमोबाईलचं बनावट लेटरपॅड, बनावट खाते क्रमांक तसंच वेगवेगळ्या रकमेचे आकडे नमूद करून तेहतीस लाख सात हजार पाचशे दहा रुपयांची रक्कम फिर्यादीकडून ट्रान्सफर करून घेतली. गुन्ह्याची व्याप्ती आणि गांभीर्य पाहून सदर बझार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र सिंह क्षीरसागर यांनी वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे एक विशेष पथक तयार केलं. संशयित गुन्ह्यातील मोबाईल क्रमांकाची सायबर विभागाकडून तसंच बनावट बँक खात्याची संबंधित बँकेकडून माहिती मिळवली. तपासात आरोपींनी गुन्हा करताना बिहार, उत्तर प्रदेश, नोएडा, गझियाबाद, दिल्ली येथील संशयित लोकांचे बँक खाते वापरल्याचं निष्पन्न झालं. ऑनलाईन फसवणूक करताना आरोपींनी पंचवीस बँकांच्या खात्यांसह वेगवेगळ्या कंपन्यांचे सेहेचाळीस सिम कार्ड, मोबाईलचे I M E I क्रमांक वापरल्याची माहिती समोर आली. शिवाय या ठिकाणच्या ए टी एम सेंटरचे C C T V footage प्राप्त करून घेऊन आरोपीचा शोध घेण्यात आला. सोलापूरचं विशेष पथक बिहार राज्यात पाठवून तेथील पोलीस यंत्रणेच्या मदतीनं आरोपीला शिताफीनं पकडण्यात आलं. त्याच्याकडून फसवणूक केलेल्या रकमेपैकी सात लाख रुपयांची रोकड रक्कम हस्तगत करण्यात आली. ही कामगिरी पोलीस आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने, पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजू मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर बझार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राघवेंद्र सिंह क्षीरसागर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Dinesh Kulkarni, police head constable Raju Chavan, Krishnath Jadhav, Somnath Survase, Prakash Gaikwad यांनी बजावली.